महायुतीमध्ये धुसफूस आहे का? मुख्यमंत्री Eknath Shinde दर्या गावी अचानक का निघून गेले? महायुतीची बैठक रद्द का झाली? आणि एक नवा महायुतीच्या सरकारच्या शपथविधीसाठीचा मुहूर्त आपल्याला समजलाय आणि तो म्हणजे 5 डिसेंबर आझाद मैदान. नेमक्या महायुतीमधल्या राजकीय घडामोडी कोणत्या सुरू आहेत त्याचा अंदाज आपण घेणार आहोत. काय घडू शकतं खाते वाटपाच्या संदर्भामध्ये, यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत ज्येष्ठ पत्रकार Subhash Shirke. आपण या अनेक मुद्द्यांवर आम्ही दोघेही चर्चा करू आणि त्यातनं काही हातात आपल्या लागतं का प्रेक्षकांच्या तेही बघू. नमस्कार, मी Manoj Bhoyar आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सुभाष, मला एक सांगा की खूप वेगानं राजकीय घडामोडी घडताना आपण पाहतोय. नवी दिल्लीतली बैठक असो महायुतीची, त्यानंतर मुख्यमंत्री महायुतीच्या या मुंबईतल्या बैठकीला हजर राहणार होते, नंतर ते दर्या आपल्या गावी निघून गेले आणि आता बातमी अशी आली की त्यांना 105 डिग्री ताप सुद्धा आलेला आहे. सुभाष,
मला जे दिसतंय याच्यामध्ये की बावनकुळे यांनी आता 5 डिसेंबरला मुख्यमंत्रीपदाची शपथ समारोह होईल असं एक त्यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्याच्यानुसार आता लग्न नक्की झालेलं आहे, पण नवरदेव कोण हा प्रश्न आहे. आणि नवरदेव कोण याच्यासाठी गेल्या 23 तारखेपासूनच चर्चा सुरू आहे. मुख्यतः 288 पैकी 230 जागा मिळून सुद्धा जर भाजपला इथं मुख्यमंत्री पदी कुणाला निवड करता येत नसेल तर त्यांचं खूप मोठं हे अपयश आहे आणि हे मुख्यतः मोदी आणि शाह यांचं अपयश मानावं लागेल, कारण एवढं पाशवी बहुमत असताना जर त्यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा जर करता येत नसला तर त्यांचं फेल्युअर आहे. मी एक मनोज उदाहरण म्हणून देतो की बिहारमध्ये 2005 साली अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळेला तिथे 23 दिवस, साधारणतः 20 ते 23 दिवस लागले होते हंग असेंब्ली आल्यामुळं, कुणालाही स्पष्ट बहुमत नसल्यामुळे. आणि तिथं त्यावेळेला नितीश कुमार आणि RJD हे दोघं एकत्र येण्याचा मुद्दा होता आणि त्याची प्रोसेस सुरू होती. त्यावेळेला भाजपनं राष्ट्रपती राजवट लावावी म्हणून आंदोलन केलं होतं पाटण्याच्या रस्त्यावरती. आणि असं असताना इथं मात्र भाजप या वेगळी भूमिका घेताना आपल्याला दिसतोय. आर्टिकल 356 हे स्पष्ट जरी असलं पण त्याच्यामध्ये त्यांनी केअरटेकर Chief Minister बद्दल काही उल्लेख तिथे नाहीये. कधी सरकार स्थापन करायचं याच्याबाबत टाइम फ्रेम त्याच्यामध्ये नाहीये, म्हणजे विधानसभा गठीत झाल्यानंतर त्याच्याबद्दल काही म्हटलेलं नाही. अशा वेळेला राज्यपाल यांनी जर शिफारिश केली राष्ट्रपतींना की इथं लोकशाहीनुसार सरकार स्थापन करणं किंवा सरकार स्थापना हे होणार नाहीये किंवा अशी परिस्थिती दिसत नाहीये, अशा वेळेला राष्ट्रपती राजवट लागते. पण असं काही
बरोबर, पण माझा मुद्दा असा आहे सुभाष की राज्यपालांनी सर्वात मोठ्या पक्षाला, ज्याच्याकडे संख्याबळ 132 आहे, अशा भाजपला आधीच सरकार स्थापनेसाठीचं निमंत्रण द्यायला पाहिजे होतं, ते अद्यापही दिलं नाही. याच्या मागचं नेमकं काय कारण असेल?
याच्या पाठीमागचं कारण म्हणजे राज्यपाल जे आहे ते पूर्णपणे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या इशाऱ्यावरती काम करतात हे तर स्पष्ट आहे. कारण असं आहे की ते 23 तारखेला निकाल लागला, 24 किंवा 25 तारखेला जास्तीत जास्त, कारण 24 तारखेला मला असं वाटतं की रविवार होता, 25 तारखेला सोमवारी राज्यपालांकडून पत्र जायला पाहिजे होतं भाजपच्या नेत्यांना की तुमचा सगळ्यात मोठा पक्ष आलेला आहे आणि तुम्ही तिथे सरकार स्थापन करून आपली मेजॉरिटी तिथे दाखवा किंवा तुमच्या आमदारांची संख्या किती आहे हे तुम्ही तिथे दाखवा, असं त्यांनी म्हणणं अपेक्षित होतं. पण तसं काही झालं नाही. ही जर समजा परिस्थिती उलटी असती, महाविकास आघाडीचं सरकार असतं तर राज्यपालांनी मागणी केली असती की तुमच्याकडे किती आमदार आहेत, तुमच्याकडे संख्याबळ आहे का 145, हे तुम्ही दाखवा म्हणून. आणि ते जर त्यांनी दाखवलं नसतं तर ताबडतोब राष्ट्रपती राजवट लागू झाली असती.
16 ते 24 डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होईल. म्हणजे हे किती कालावधीचं हिवाळी अधिवेशन असेल नागपुरातलं माहित नाही, पण त्या अगोदर सत्ता स्थापनेचा हा घोळ मिटून खातेवाटप करायला लागेल. पण अशी नवी माहिती येते की शिंदेंना नगर नियोजन तर हवंच, पण गृह खात्यावर मात्र Eknath Shinde आणि त्यांचा गट हा पूर्णपणे अडून बसलाय आणि तशी मागणी ही अमित शहा यांच्याकडे केली गेली होती. जे काही त्यांना हवं आहे ते त्यांनी स्पष्टपणे अमित शहा यांना सांगितलं आणि अमित शहा यांना जे काही स्पष्ट संकेत महायुतीच्या नवी दिल्लीतील बैठकीत द्यायचे होते ते सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. तर खाते वाटपामध्ये गृह आणि नगर नियोजन आणि याशिवाय सार्वजनिक बांधकाम खातं सुद्धा हवंय आणि अजित पवारांच्या पक्षाला अर्थ आणि नियोजन ही दोन्ही खाती हवी आहे. एक फॉर्म्युला असा सांगण्यात येतोय की गृह फडणवीसांकडे राहील किंवा भाजपकडे राहील, नगर नियोजन शिंदेकडे आणि अजित पवारांकडे अर्थ खातं राहील. अर्थात भाजपला तगडी खाती हवी होती, पण महायुतीच्या या सरकारमध्ये समन्वयाचा अभाव दिसणार नाही किंवा समन्वयाचं राजकारण हे कायम राहील आणि त्यातून जनतेला चांगले संकेत जाईल, अशा प्रकारचा प्रयत्न तुम्ही करावा असं अमित शहा यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, अशी माहिती आहे.
माझ्या माहितीप्रमाणे Eknath Shinde यांनी गृह मंत्रालय जे मागितलं होतं त्याला भाजपनं स्पष्ट नकार दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की गृह खातं तुम्हाला मिळणार नाही म्हणून. मला असं वाटतं की Eknath Shinde यांनी बार्गेनिंग आपली पॉवर वाढावी, तडजोडीची शक्यता ही जास्त आणखीन व्हावी, प्रेशर टॅक्टिस म्हणून त्यांनी ही मागणी केलेली आहे. आणि हे करून नगरविकास विभाग जो त्यांच्याकडे मुख्यमंत्री असताना सुद्धा होता आणि याच्यापूर्वी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सुद्धा त्यांच्याकडे होता, जे सगळ्यात मलईदार खातं मानलं जातं आणि सगळ्या शहरांमध्ये बिल्डरांच्या परवानगी असतात, त्याचं प्रमुख मंत्रालय हे नगरविकास विभाग असतं आणि अशा वेळेला हे मलाईदार मंत्रालय स्वतःकडे मिळणं हे त्यांच्यासाठी गरजेचं आहे, कारण त्यांना पुढं आपला पक्ष आणखीन महापालिका निवडणुका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये सुद्धा त्यासाठी त्यांना पक्षनिधी साठी त्याचा वापर त्यांना करता येऊ शकेल. तर अशा वेळेला नगरविकास खातं स्वतःकडे ठेवायचंच, पण आणखीन गृह मंत्रालय मागून जर ते मिळाले नाही तर त्याच्याबद्दल आणखीन काही खात्यांची किंवा मंत्रालयाची मागणी करायची, अशा प्रकारचा हा त्यांचा डावपेच दिसतोय. आणि बीजेपी ह्या सगळ्या गोष्टीला ओळखून आहे, त्यामुळे त्यांना गृह मंत्रालय मिळणार नाही असं स्पष्टपणे त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे साधारणतः एक जे 7 ते 8 मंत्रालय ही अजित पवार यांना मिळतील आणि त्याच्यानंतर साधारणतः एक 10 ते 12 मंत्रालय ही मुख्यतः Eknath Shinde यांच्या पक्षाला मिळतील. आणि मोठा जो वाटा आहे तो वाटा हा भाजप स्वतःकडे ठेवेल, कारण भाजपकडे 132 आमदार निवडून आलेत आणि अशा वेळेला त्यांना रिजनल बॅलन्स आणि कास्ट बॅलन्स सुद्धा करावा लागेल. मनोज.
बरोबर आहे. 4 मंत्री जे विद्यमान सरकारमध्ये होते महायुतीच्या, त्यांना या नव्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश करू नये अशी एक माहिती पुढे येते आहे. यात अब्दुल सत्तार आहेत, दीपक केसरकर आहे, तानाजी सावंत आणि संजय राठोड असे हे 4 मंत्री होते. संजय राठोड यांना बंजारा समाजाचा खूप मोठा पाठिंबा आहे आणि त्यांच्यासाठी नरेंद्र मोदी सुद्धा त्यांच्या त्या भागात या सगळ्या प्रचाराच्या अगोदरच ते गेले होते, आपण पाहिलं होतं, म्हणजे प्रचाराला सुरुवात होण्याच्या पूर्वीची गोष्ट होती. शिवाय तानाजी सावंत कितीही वादग्रस्त विधान करत असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भातलं, अजित पवारांच्या संदर्भातलं त्यांचं कॉन्ट्रोव्हर्शियल वक्तव्य हे खूपच चर्चेत आलं होतं. आणि असं असताना तानाजी सावंत यांच्यासाठी शिंदे त्यांचं नाव वगळण्यासाठी अजिबात तयार नाही. या सगळ्या अशा कॉम्प्लिकेटेड गोष्टी, गुंतागुंतीच्या गोष्टी का पुढे येत आहेत? म्हणजे यात रिमोट कंट्रोल कुणाचा चालणार आहे? तो महायुतीचा मुंबईत असेल किंवा तो नवी दिल्लीतून जसा आपल्याला पूर्वी दिसतोय तसाच तो रिमोट कंट्रोल चालत राहील या Maharashtra च्या राजकारणावर, आणि तसा तो चालावा यासाठी प्रयत्न केले जातील.
मनोज, या सरकारवरती जेव्हा Eknath Shinde मुख्यमंत्री होते त्या सरकारवरती सुद्धा रिमोट कंट्रोल हा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा चालत होता, दुसरा आणखी कोणाचा चालत नव्हता. इथं काहीही कोणी काही म्हणत असलं तरी पण हे दोनच सूत्रधार या सरकारचे होते आणि यापुढे राहतील आता या सरकारच्या काळात सुद्धा. एक निश्चित आहे की Eknath Shinde यांचं जी मागणी ते रेटून धरतायत किंवा ते जे त्यांच्याबद्दलच्या बातम्या येत आहेत त्याच्या पाठीमागे Eknath Shinde खरंच आहेत की त्यांच्या बातम्या ह्या भाजपच्या एका गोटाकडून सोडल्या जात आहेत हे पण बघावं लागेल. कारण भाजपमध्ये जी माझी माहिती आहे त्याच्यानुसार आणखी वेगवेगळे चेहरे कोण नवीन हे करता येतील, एक्सप्लोअर करता येतील याची तयारी सुरू आहे. आणि एक चांगलं विधान, सूचक विधान चंद्रकांत पाटील यांनी केलं होतं पुण्यामध्ये. ते म्हणाले की भाजप नेहमी या नेतृत्वाच्या नवीन चेहऱ्याच्या शोधात असतो, असं त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं. त्यामुळं चंद्रकांत पाटील यांची अमित शहा यांच्याशी जवळीक पाहता नक्कीच नवीन चेहऱ्याच्या म्हणजे जे सध्याचे चर्चेत नावं आहे त्याच्यापेक्षा वेगळीच नावं पुढे येतील अशी शक्यता जास्त वाटते. आणि ते जे वेगळं नाव आहे ते सगळ्यांना ऍक्सेप्ट व्हावं त्याच्यासाठी हा वेळ काढूपणा काढला जातोय का अशी एक शंका यायला इथे वाव आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की हे जे शिंदेने ताणून धरणं हा जो प्रकार आहे हा इंटेन्शनली किंवा ठरवून झालेला आहे असं किंवा ती जी नुरा कुस्ती म्हणतात त्याप्रमाणे ही आहे का याबद्दल शंका येते. कारण Eknath Shinde यांना अमित शहानी एक फोन केला तर Eknath Shinde मान्य करतील, काहीही त्यांच्या गोष्टी असतील त्या, हे बाबत राजकीय वर्तुळामध्ये अगदी स्पष्टपणे बोललं जातं. त्यामुळं Eknath Shinde यांनी ताणून धरणं हे कुणाच्या फायद्याचं आहे याच्याबद्दलच चर्चा राजकीय वर्तुळात ऐकायला मिळते.
म्हणजे जेव्हा जागा वाटपाच्या चर्चा होतात ना त्यावेळेला आपण पाहतो महाविकास आघाडी असेल की mahayuti, त्यांना माहिती आहे जागा कुणाला मिळणार आणि कुठल्या कुणाचा पत्ता कट होणार, पण कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारांमध्ये नाराजी निर्माण होऊ नये आणि त्यातून काही आपल्याला नुकसान होऊ नये म्हणून अगदी वेळेपर्यंत सगळे एकमेकांशी झुंजत असल्याचं चित्र हे निर्माण होतं. हे अनेक निवडणुकांमध्ये आपण पाहिलं. एक दुसरी एक बातमी येते, पण त्या अगोदर सांगतो की या 4 मंत्र्यांना आता नव्या मंत्रिमंडळामध्ये डच्चू मिळेल आणि तशीच भूमिका ही भाजपनं वठवण्याचा प्रयत्न केला आणि शिंदेना सुद्धा ते सांगितलं गेलं आहे. पण आता जर आपण विचार केला की कोकणातनं भरत गोगावले आणि मराठवाड्यामधनं संजय शिरसाट यांना जर मंत्री या नव्या मंत्रिमंडळात केलं गेलं नाही तर एक त्या लोकांकडून एक संतापाची भावना ही निर्माण होऊ शकते. पण त्यापूर्वीच त्यांनी सिडकोचं महामंडळ पद, अध्यक्षपद हे संजय शिरसाट यांना आधीच दिलेलं आहे. म्हणजे तशी तजवीज आधीच करून ठेवली असेल की सरकार आलं नाही आलं तरी यांची नाराजी दूर करायची. पण समजा आता हे महायुतीचं सरकारच आहे तर ते केवळ त्या सिडकोच्या अध्यक्षपदावरती समाधानी राहतील का हाही प्रश्न आहे, कारण त्यांची मंत्रिपदाची महत्वाकांक्षा अनेकदा आपल्याला दिसली आणि हे दोन मंत्री हे कायम वेटिंग लिस्टमध्ये राहिले आणि अजित पवार हे महायुतीत सामील झाल्यामुळे स्वाभाविकता अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर शिंदे गटाची कशी नाराजी होती की त्यांच्या मंत्रिपदाची संख्या कमी झाली आणि त्यांना कात्री लागली आणि त्यांना मंत्री होताच आलं नाही आहे. अशा काही वातावरण आपल्याला येत्या काळात सुद्धा दिसू शकेल. पण समजा गोगावले नाही मंत्री करायचं, मग उदय सामंत हे मंत्री आहेत, दीपक केसरकर यांनाही मंत्रिपदी कायम ठेवायचं, तर 3 मंत्री हे कोकणातनं अजिबात शिंदे गटाकडून होऊ शकत नाही, कारण भाजपकडनं सुद्धा निलेश राणेचं नाव हे चर्चेमध्ये मंत्रिपदासाठी आहे, हिंदू पोस्टर बॉय म्हणून. पण एक दुसरी बातमी, आता एक ताजी बातमी येते. आता ही सरकारनामा या वर्तमानपत्रच झालेलं आहे, ते आता त्याच्या संकेतस्थळावरची बातमी आहे की एक नवीन अपडेट पुढे आले की Eknath Shinde यांचं नाव हे मुख्यमंत्रीपदी पुढे येऊ शकतं. ही एक बातमी. आणि त्याला जोडून असं आहे की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आणखी काही या राज्यामध्ये वेगळं वातावरण पाहण्याची शक्यता निर्माण होऊ शकते, म्हणजे तो मराठा आरक्षणाचा वाद हा पेटू शकतो. असं सगळं जर पाहून आणि मराठा समाजामधली Eknath Shinde यांची प्रतिमा पाहून आणि त्यांनी घेतलेली मतं पाहून आपल्याला म्हणजे याला एक असा आधार मिळतो की मुख्यमंत्री Eknath Shinde कायम राहिले शिंदे तर ते या सर्व गोष्टी हँडल करू शकतील, कारण त्यांनी यापूर्वी सुद्धा त्या सगळ्या गोष्टी हाताळल्या होत्या. आता फडणवीसांचं नाव निश्चित झालं आणि मुख्यमंत्री पदावरच्या हा सगळा गोंधळ दूर झाला असं दिसत असताना आणखी एक अशी एक बारीकशी शक्यता वाटते की शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील.
एकतर म्हणजे फडणवीसांचं नाव निश्चित झालंय याच्याबद्दल दिल्लीत बोललं जात आहे, मात्र ते जाहीर का अजून केलं जात नाही याच्याबद्दलही सवाल विचारला जातोय. मुख्य म्हणजे जे मंत्री किती घ्यायचे आणि काही नाही घ्यायचे, तर याच्यामध्ये एक विचारप्रवाह असाही आहे तिन्ही पक्षामध्ये की नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची. कारण आपण अजित पवारांकडे बघितलं तर दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ 1999 पासून तेच मंत्री आहेत. त्यांनी आता खुर्च्या रिकाम्या कराव्यात आणि तरुण आणखीन जे नवीन चेहरे आहेत त्यांना संधी द्यावी अशा प्रकारचा मतप्रवाह आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदेच्या गटांमध्ये तेच आहे की ज्यांना गेली 2.5 वर्ष ज्यांनी मंत्रिपद भोगली त्यांनी आता पायउतार होऊन दुसऱ्यांना संधी द्यावी असा एक मतप्रवाह आहे. पण मुद्दा असा आहे की अल्टिमेटली पुढच्या येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा याचंही गणित बघावं लागेल आणि त्याच्यानुसार जो निर्णय होईल तो मला असं वाटतं की भाजपच्या सल्ल्यानेच हा घेतला जाईल. एकटा अजित पवार एकटे किंवा एकटे Eknath Shinde हे निर्णय घेतील असं मला वाटत नाही, कारण त्या महायुती म्हणून या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाणार आहेत. त्यामुळं भाजपच्या सल्ल्यानेच या सगळ्या गोष्टी होतील आणि तिथं जसं भाजप वेगवेगळ्या ठिकाणी सर्वे करतं आणि त्यानंतर मग गोष्टी अंमलात आणतं त्याप्रमाणे या गोष्टी होतील असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये मुख्यतः जे दिसतंय की नवीन पुढची 10 वर्षाचं राजकारण जे आहे ते लक्षात घेऊन पावलं टाकली जातील आणि त्या दृष्टिकोनातूनही तयारी होत असेल. हा एक याच्या मागचा कारण असेल की ज्याच्यामुळे थोडासा वेळ या सगळ्या गोष्टींना लागतो.
बरं, अजित पवार म्हणाले की 132 जागा भाजपकडे असल्यामुळे मुख्यमंत्री त्यांचाच होणार आणि 2 उपमुख्यमंत्री हे या महायुतीच्या सरकारमध्ये असेल. म्हणजे फडणवीसांचं 132 म्हणजे भाजपचे 132, 5 अपक्ष आमदार आणि याशिवाय 41 अजित पवारांचे आमदार असं म्हणून असा आकडा हा 178 आमदारांचं समर्थन फडणवीसांच्या नावाला असताना आणि अजित पवारांकडे समर्थन शिंदेंनी मागितलं, पण अजित पवारांनी समर्थन मात्र भाजपला दिलेलं आहे. यावरूनही आपल्याला लक्षात येईल की एक लॉबिंग महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी सुरू आहे आणि दिल्लीला या सगळ्या भावना समजाव्या यासाठी काही प्रयत्न सुद्धा सुरू असल्याचं सांगण्यात येतं.
निश्चितच, कारण असं आहे की Devendra Fadnavis यांचा चेहरा समोर ठेवूनच महायुती ही निवडणूक लढवली होती. सगळ्यात जास्त सभा या Devendra Fadnavis यांनी घेतल्या होत्या. त्याच्या यावेळेला पंतप्रधान आणि अमित शाह फार कमी त्यांनी सभा घेतल्या होत्या तुलनेने, लोकसभेच्या तुलनेने. त्यामुळे फडणवीसांचा चेहरा समोर ठेवून त्यांच्या पोस्टर्स त्यांचे लावून हे महायुतीने यश मिळवलं आहे. त्यामुळं फडणवीस यांच्या गटाला नक्कीच वाटतं की त्यांनी मुख्यमंत्रीपदी बसावं आणि फडणवीस राजकारण, Maharashtra च्या राजकारणाची जाण ज्या प्रकारे त्यांच्याकडे आहे ते पाहता फडणवीस हे पुढं नक्कीच म्हणजे Maharashtra ला दिशा देऊ शकतील असं त्यांचं म्हणणं आहे. पण मुद्दा असा आहे की बीजेपीला जर नवं नेतृत्व घडवायचं असेल तर त्यांना फडणवीस आतापर्यंत 10 वर्ष या मंत्रिमंडळात राहिलेले आहेत आणि त्याच्यानंतर जर त्यांना पुन्हा बाकी आणखी जबाबदारी द्यायची असेल तर नवीन कोणी चेहरा येऊ शकतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी चर्चा आहे की ओबीसी मतं ही खूप मोठ्या प्रमाणावरती भाजपला मिळालेली आहेत आणि मराठा समाजाचं आंदोलन सुरू असताना हा सगळा ओबीसी समाज जो आहे तो भाजपच्या पाठी एकवटला आणि त्याच्यामुळं ओबीसीचं आरक्षण धोक्यात येत आहे का अशा प्रकारची जेव्हा परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला भाजपनं आश्वासक त्यांना वातावरण निर्माण केलं आणि त्यामुळे ओबीसी समाजाचा कोणीतरी चेहरा द्यावा का याबद्दलही खल सुरू आहे आणि त्याच्यामुळं हा वेळ लागतोय. पण मला असं वाटतं की अमावस्या असल्यामुळे काल काही निर्णय झाला नाही. आज शनिवार रविवार आहे, सोमवारी या बाबतीत स्पष्टपणे आपल्याला कळेल अशी अपेक्षा आहे.
अगदी सोमवारी भाजपचे सगळे मंत्री झाडून मुंबईमध्ये हजर असणार आहे आणि मला असं वाटतं रविवारी येतील आणि सोमवारी 2 डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास भाजपच्या विधिमंडळ गटाची बैठक आहे, दलाची बैठक, आणि या गटाचा नेता याच बैठकीत ठरवला जाणार आहे. अर्थात नेता हा नवी दिल्लीमध्ये काँग्रेस कल्चर प्रमाणे हा तिथेच ठरलेला आहे. पूर्वी भाजपवाले काँग्रेसवर हायकमांडचा आरोप लावायचे, पण आता परिस्थिती भाजपमध्ये अशी झाली आहे की इथे मुंबईमध्ये त्यांचा काही निर्णय होत नाही. ज्या पक्षाचं केंद्र दिल्लीमध्ये आहे त्याच दिल्लीमध्ये ही सगळी सूत्र फिरवली जातात, रिमोट कंट्रोल तिथेच असतो आणि म्हणून प्रत्येकाला प्रत्येक बैठकीसाठी दिल्लीत जावं लागतं. तो काँग्रेस काय आणि भाजप काय अशी सगळी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. खूप संभ्रमाचं वातावरण मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात निर्माण झालेलं आहे. पण शिंदेंना अमित शहा यांनी मुख्यमंत्री पदासाठी भाजपकडून कोणता नेता आहे, त्यांचं नाव नेमकं काय आहे हे आधीच सांगून टाकल्यामुळे कदाचित अस्वस्थता वाढली आहे आणि काही गोष्टी या अजिबात मंजूर केल्या जात नाही, मागण्याही सकारात्मक प्रतिसाद मिळत नाही, म्हणून कदाचित ते दरेगावला निघून गेले असतील. अर्थात इतकी अस्वस्थता आपल्याला यापूर्वी पाहायला मिळाली नव्हती. आता मुद्दा इतकाच आहे की Maharashtra चा मुख्यमंत्री कोण होईल, 2 डिसेंबरला त्याचं नाव आपल्याला कळू शकेल का? आणि उपमुख्यमंत्रीपदी शिंदे गटाचे शिंदे असतील की शिंदे गटाचे आणखी कोणी आमदार असतील, आणि याशिवाय भाजपमधून आणखी उपमुख्यमंत्री पदासाठी एक नाव पुढे चाललंय आणि आशिष शेलार सुद्धा नवी दिल्लीमध्ये तडकाफडकी तिथे गेले केंद्रातील नेत्यांच्या बोलावण्यावरून. आणि मुरलीधर मोहोळ यांनी स्पष्ट सांगितलं की माझं नाव अजिबातच नाही, पण त्यांना असं वाटत असेल की त्यांचं नाव अजिबातच उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पदासाठी हे निवडलं गेलं नाही, पण समजा केंद्रानं काही नवा चेहरा या Maharashtra मध्ये मराठा आणि ओबीसी समाजामधनं जर द्यायचा ठरवला तर मग या नेत्यांना दिल्लीचा आदेश नाकारताही येणार नाही, ही स्पष्ट स्थिती आपल्याला दिसते. अर्थात हे सगळं संभ्रमाचं मळब हे कधी दूर होणार, 2 डिसेंबर ही तारीख आपण पाहूया. तुर्तास 5 डिसेंबर हा शपथविधीसाठीचा कार्यक्रम ठरलाय आणि स्थळ आहे आझाद मैदान. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली, ती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर तुमची प्रतिक्रिया नोंदवा आणि तुम्हाला ही चर्चा आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, मॅक्स Maharashtra डिजिटल चॅनलला, आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद.